मराठी साहित्य विश्वामधील अष्टपैलू लेखक रत्नाकर मतकरी यांच्या गूढ लेखनशैलीला पुन्हा एकदा सर्वांसमोर आणण्यासाठी बदाम राजा प्रोडक्शनने सादर केलेल्या श्श घाबरायचं नाही या रहस्यमय नाटकाचा भव्य शुभारंभ रॉयल ऑपेरा हाऊस मुंबई या ठिकाणी संपन्न झाला. तेथील दिग्दर्शक आणि कलाकारांसोबत आमच्या प्रतिनिधी संपदा राणे सावंत यांनी बातचीत केले, पाहूयात.
परफेक्ट मर्डरनंतर पुन्हा एकदा तुम्ही काहीतरी वेगळं घेऊन येता, शिव कुठे घाबरायचं नाही आणि दोन कथानक, रत्नाकर मतकरी सरांची दोन कथानक, तर काय नवीन बघायला मिळेल प्रेक्षकांना?
काय म्हणजे परफेक्ट मर्डर असेल किंवा त्याच्या आधी हा शेखर खोसला कोण आहे, तीन पायांची शर्यत किंवा आता 2 वाजून 22 मिनिटांनी, तर मी थ्रिलर्स महारथी बरीच केली. तर हे बदाम राजाबरोबरचं खरं तर तिसरं आहे. या काय मी खरं सांगू का, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे, नवीन असं काही नसतं.
हां.
माझं वैयक्तिक मत आहे. आपण कुठेतरी काहीतरी बघितल्याची इम्प्रेशन्स असतात आणि मग ती इम्प्रेशन्स करताना तुमच्या डोळ्यासमोर येतात. आता झालं असं की रत्नाकर मतकरींच्या गूढकथांचं मी खूप वर्ष फॅन आहे आणि त्याचं नाटक लिहिलेलं नाही, म्हणजे हे सादरीकरण सुद्धा जे आहे ते नाटक नाही, ते कथा का मंचन सारखंच आहे.
हां.
म्हणजे कथा आहेत त्या, पण तरीही ओव्हरऑल दोन गोष्टींमध्ये पाहुणा हा कॉमन फॅक्टर आहे, म्हणून त्याचं नाटक होतं. जेव्हा आम्ही पत्रापत्री केलं तेव्हा आम्ही असं म्हणालो होतो की अभिवाचन दृक आविष्कार, तर हे अभिवाचन नाही, याच्यात वाचता पण इनॅक्टमेंट आहे, म्हणजे नाटकासारखं ते पुढे जातं, वातावरण निर्मिती तशी आहे.
हां.
आणि रत्नाकर मतकरींचं गूढकथा हा त्यांचा हातखंडा आहे, अगदी खरंच सांगायचं तर.
हां.
आणि म्हणजे एक असंही आहे, म्हणजे अवघड थोडीशी गोष्ट याच्यात अशी आहे की मी एखादी कथा किंवा कादंबरी वाचतो, त्याचं एक पान वाचलं की दुसरं पान लगेच वाचायची सक्ती असते नाही ना, ते मी एका वर्षांनी वाचू शकतो ना.
हां.
तर नाटक करताना आपण सलग अनुभव देतो, तर ते सलग अनुभव द्यायच्या जागा सापडायला लागतात त्या कथांमध्ये, आणि ते ह्या कथांमध्ये सापडल्या म्हणून तो त्या प्रकारचं हे. म्हणजे त्यातली पहिली कथा पावसातला पाहुणा, ज्याच्यामध्ये शृंगार आणि भय आणि जेवणावळमध्ये क्रौर्य आणि भय अशा त्या दोन कथा आहेत.
भय कॉमन आणि पाहुणा कॉमन.
सर, तुमचा नेहमीच वेगळा प्रयत्न असतो आणि ते भावतच लोकांना, नो डाऊट. पण
काय झालं, हे आम्ही ॲक्च्युली पहिल्यांदा केलं कोविडमध्ये. ते कोविडमध्ये आम्ही जेव्हा केलं तेव्हा ते शूट केलं, तर तेव्हा खरं तर ही पूर्ण कल्पना पुष्कर श्रोत्रीची त्याच्या डोक्यात आलं की म्हणजे असं करूया. आणि तेव्हा पुष्कर, जितेंद्र जोशी आणि शर्वरी लोकरे असं तिघांनी ते केलं आणि मी तेव्हाही बसवलं. तर आत्ता काय झालं, या प्रकारचा अनुभव तुम्हाला द्यायचा तर चांगलं बोलणारे ॲक्टर्स पाहिजे मुळात, आणि पुन्हा एज ग्रुप म्हणून त्यांच्यातलं अंतर वयातलं, म्हणजे तर गिरीश थोडासा आता 60च्या पुढे गेला आहे, तर त्याचं दोन यातले काम, आणि मग बाकीचे वयाच्या हिशोबाने सुद्धा मग ते कास्टिंग झालं.
सर, आता शिव कुठे घाबरायचं नाही, the perfect मर्डरमध्ये तुम्ही निरंजन आणि इन्स्पेक्टर या दोन भूमिका केल्या, तर या ह्याच्यामध्ये आम्हाला काय बघायला मिळेल, वेगळं काय बघायला मिळेल?
यामध्ये आणखीन खूप काही वेगळं बघायला मिळणार आहे, जे परफेक्ट मर्डर किंवा या आधीच्या माझ्या कुठच्याच नाटकांमधनं किंवा कलाकृतींमधनं बघायला मिळालेलं नाही, असं काहीतरी बघायला मिळणार आहे. मुळात रत्नाकर मतकरींच्या दोन गूढ कथा आहेत, भयकथा आहेत आणि दोन्हीचं एक सूत्र आहे, ते म्हणजे पाहुणा. सो दोन्ही गोष्टींमधला पाहुणा मी आहे. त्यामुळे या पाहुण्याच्या बाबतीत काय घडतंय आणि पाहुणा कोणाच्या बाबतीत काय घडवतोय हे तुम्हाला घाबरायचं नाही मध्ये बघायला मिळणार आहे.
अजून काय मेहनत केली या भूमिकेसाठी?
भूमिकेसाठी मेहनत म्हणजे <clears throat> सगळ्यात महत्त्वाचं मतकरींची जी भाषा आहे, त्यांची गोष्ट सांगण्याची जी कसोटी आहे, त्यांनी ज्या प्रकारे वाक्यरचना केली आहेत किंवा ज्या प्रकारे त्यांनी उदाहरणं दिली आहेत किंवा मराठी भाषेचा त्या काळातल्या मराठी भाषेचा त्यावेळी जसं म्हटलं जायचं किंवा त्यावेळी कथा कादंबऱ्यांमधनं जी मराठी भाषा बोलली जायची, लिहिली जायची, त्या भाषेचा आत्ता वापर फार कमी वेळा करताना पण आढळतो. म्हणजे आपल्याला खूप सोपं करून बोलण्याची सवय आहे. मतकरींची भाषा बोलायला खूप मजा येते आणि खूप आनंद मिळतो आणि त्याचा आनंद आम्ही तालमीमधनं घेत आलो आणि तीच खरी मेहनत होती.
डॉक्टर गिरीश ओक आम्हाला परत एका भरगच्च आवाजात मिळत आहेत बघायला <laughs> ह्याच्यामुळे, तर कसा काय आला हा योग जुळून?
विजय केंकरेंनी हा प्रस्ताव मला दिला. रत्नाकर मतकरी मोठे नाटककार, मोठे लेखक आहेतच, माहितीच होतं. या दोन्ही कथा मी वाचलेल्या नव्हत्या, पण त्या वाचल्या क्षणी मला त्या अशा भयंकर इंटरेस्टिंग वाटल्या. त्या आहेतच तशा. अक्षरशः शेवटच्या क्षणापर्यंत त्यातली उत्कंठा बाहेर येत नाही.
शेवट हा.
असं ते प्रपोजल माझ्याकडे आलं आणि त्यातला जो मगाशी जसं पुष्करने सांगितलं की तो पाहुणा आहे दोन्ही कथांमधला, तसं दोन्ही कथांमधला मी यजमान आहे.
सर, ओव्हरऑल वाचन संस्कृती खूप मागे पडत चालली आहे. जसं आता यांचं पत्रापत्री, आता परत तुमचं हे येत आहे नाटक, तर काय सांगणार आजच्या पिढीला?
वाचन संस्कृती मागे पडायला लागली, जबाबदार ती पिढी नाही आहे, त्यांच्या आईवडिलांनी ते लक्ष देऊन त्यांना करायला लावलं पाहिजे. तर आमच्या वेळी आम्हाला आमचे आईवडील सांगायचे वाचायला, मीही सांगतो, सांगून पाहतो, पण ते कितपत टिकेल, मी निगेटिव्ह बोलत नाही, पण खरंच आहे असं की बरीचशी मासिकं, बरीचशी नियतकालिकं बंद होत चालली, प्रिंट मीडिया, कारण ते सगळं तुम्हाला आजकाल ह्याच्यावर मिळायला लागलं आहे. या दोन्ही कथांमधून जे काही डोळ्यासमोर उभं राहतं तुमच्या, प्रत्येकाच्या वेगवेगळं उभं राहत असेल, आम्ही ते जनरलाइज केलं आहे. आम्ही 1000 लोकांना एका वेळी त्या कथेत जे काय व्हिज्युअल्स आहेत, त्यात काय जे काय जो सेट असेल, जो प्रकाश असेल, जे संगीत असेल, ते आम्ही इथे देण्याचा प्रयत्न केला. पण नुसती कथा वाचण्यापेक्षा त्यांना त्या बाकीच्या गोष्टी पण रेडीमेड मिळणार आहेत. कथा कथनं होतात, कथेचं वाचन होतं, अभिवाचन होतं, पण त्याचं रंगमंचीय सादरीकरण मला वाटत नाही, म्हणजे मी तरी बघितलेलं नाही.
हा वेगळाच आहे, पहिलाच प्रयोग आहे आणि ते पण दोन कथानक सर, दोन कथानक एकत्र आले पुन्हा.
हो, नाही, एकत्र नाही आहे. पहिल्या अंकात एक कथा आहे आणि दुसऱ्या अंकात एक कथा आहे, वेगवेगळी कथा आहे.
अच्छा, मग शू घाबरायचं नाही याचं संगीत तुम्ही दिलंय, तर काय सांगणार त्या संगीताबद्दल?
एकतर सस्पेन्स थ्रिलर, हॉरर हा झोन माझा अतिशय आवडीचा आहे. याच्या आधी मी सस्पेन्स थ्रिलर बरेच केलेले आहेत, म्हणजे महारथीसारखं नाटक असेल किंवा अ परफेक्ट मर्डरसारखं नाटक असेल, पण हा प्युअर हॉरर झोन आहे आणि मला असं वाटतं की एखाद्या संगीतकारासाठी हे जेवढं चॅलेंजिंग आहे तेवढं मजेशीर पण असतं. त्यात परत हे अभिवाचन आहे का नाटक आहे, ह्या एक वेगळा फॉर्मॅट आहे, त्यामुळे मला असं वाटतं की फार चॅलेंजिंग होतं, मजेशीर होतं आणि प्रेक्षकांना आम्ही फार सगळेच कलाकार आणि टेक्निशियन्स फार उत्सुक आहोत की प्रेक्षकांना जेव्हा हे नाटक सामोरं जाईल तेव्हा आम्ही त्यांच्या रिॲक्शन बघण्यासाठी खरंच फार उत्सुक आहोत सगळे.
काय अनुभव आला? म्हणजे थिरर तुम्ही सस्पेंड नाटक करण्याचा काय अनुभव वेगळा आहे?
अनुभव खरं तर मी हॉरर फिल्मचा खूप चाहता नाही आहे जास्त, मी खूप जास्त बघत नाही, पण एक म्युझिशियन म्हणून तो झोन मला खूप आवडतो. तुम्हाला हॉरर झोनमध्ये तुम्ही एक वेगळं काहीतरी करू शकता, काहीतरी प्रयोग, साऊंडचे प्रयोग असतात किंवा इन्स्ट्रुमेंट्स वेगळी वापरणं हे प्रयोग असतात, त्यामुळे ते चॅलेंजिंग होतं आणि मला असं वाटतं की एक चांगली मोठ बांधली गेली आहे या निमित्ताने. ॲक्टर्स उत्तम आहेत. घाबरायचं नाही.
श्श, घाबरायचं नाही.
या नाटकाचा कसा काय योग जुळून झाला, म्हणजे विजय केंकरे सर आणि डॉक्टर गिरीश ओक,
या नाटकाचा म्हणजे याचं वाचन ऑनलाईन स्वरूपात जेव्हा लॉकडाऊन होतं तेव्हा झालेलं होतं. विजय केंकरे सरांनीच दिग्दर्शन केलं होतं. संकल्पना पुष्कर श्रोत्री सरांच्या मनात आली आणि तेव्हा त्याचं झालं होतं एक वेगळ्या प्रकारचं सादरीकरण. आणि आता पुन्हा त्यांनी सुचवलं की आपण याचं जरा वेगळ्या प्रकारात पुन्हा एकदा हे करूया का. आणि तेव्हा विजय सरांनी विचारलं की करायला आवडेल का. तर रत्नाकर मतकरी खूपच मोठे लेखक आहेत, माझे खूप आवडीचे लेखक आहेत आणि त्यांच्या दोन भयकथा आणि त्याचं सादरीकरण म्हटल्यावर मी तर उडी टाकलीच, कारण आपल्यालाही प्रयोग करून बघायला आवडतच असतं ॲज अन ॲक्टर. पण जेव्हा सुरुवात केली तेव्हा मला कल्पना नव्हती की याचं स्वरूप हे इतकं विलक्षण काहीतरी वेगळं होईल, पण ते झालं, ते खूप फॅन्टॅस्टिक झालेलं आहे, करायला खूप मजा येते.
दिग्गजांबरोबरचे अनुभव काय तुमचे?
खूप दोघांबरोबरही मी डॉक्टर गिरीश ओक आणि पुष्कर श्रोत्री या दोघांबरोबरही मी माझी दोन्ही नाटकं सुरू आहेत. पुष्कर श्रोत्री यांच्याबरोबर परफेक्ट मर्डर सुरू आहे आणि डॉक्टर गिरीश ओक यांच्याबरोबर 38 कृष्णविलाचे प्रयोग सुरू आहेत. ती दोन्ही नाटकं एकदम वेगळ्या शैलीची आहे आणि त्यांच्याबरोबर हा कार्यक्रम, त्याच्यामुळे एकमेकांबरोबर काम करण्याची खूप सवय आहे, माहिती आहे.
आज आपल्यासोबत आहेत सुप्रिया विनोद, तर त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. ओव्हरऑल सर, मॅडम, की हे नाटक येते आणि वेगळं एकाच वेळेला दोन कथानक आहेत, तर कसं काय वाटतं या नाटकात?
हे खूप विशेष आहे. हा प्रयोग मला वाटतं मराठी रंगभूमीवर यापूर्वी असा झालेला नाही आहे की कथांचं सादरीकरण, कथांचं नाटक करणं ही वेगळी गोष्ट असते, पण इथे तुम्हाला कथा जशी आहे तशी ती पाहायला मिळणार आहे. आणि रत्नाकर मतकरींच्या कथा या मुळातच वाचकप्रिय आहेत, त्यामुळे त्यांना त्याचं सादरीकरण पाहणं ही एक वेगळी पर्वणी असणार आहे.
आणि सरांच्या आठवणी सर तुमच्याबद्दल, तुमच्याविषयी?
सरांच्या आठवणी तर खूपच आहेत. आणि मला असं वाटतं, आज मला दिवसभर असं वाटतंय की ते असते तर खूप बरं वाटलं असतं आज, कारण त्यांच्या कथा वाचक जवळजवळ 150हून जास्त कथा आहेत त्यांच्या गूढकथा, आणि गूढकथा हा कथा प्रकार त्यांनीच मराठीत आणलेला आहे आणि त्यांनीच जास्तीत जास्त काम त्यात केलं नंतरही, तर त्यामुळे त्यांनी हे पाहायला हवं होतं असं फारच वाटतं की कथेचं कथेसारखंच सादरीकरण आणि तरीही ते खूप गुंतवून ठेवणारं असं केलेलं आहे. आणि विजयनी मला असं वाटतं त्यांनी मुळातच त्याला कथांविषयी फार आत्मीयता आहे या, त्यामुळे विजय म्हणा, पुष्कर म्हणा, ह्या मंडळींना मुळातच त्या कथांबद्दल प्रेम असल्यामुळे त्यांनी हे प्रोजेक्ट करायला घेतलं. आणि ते करताना बदामराजा प्रोडक्शननी जे काय म्हणतात त्याला निर्मिती मूल्य जी काही इथे दिसत आहेत नाटकात वापरलेली ती फार कमाल आहे. आणि बाबांच्या कथा या मुळात व्हिज्युअल इफेक्ट्सची मागणी करणाऱ्या असतात, कारण मुळात ते चित्रकार होते आणि त्यांना प्रत्येक गोष्ट ही चित्राच्या भाषेत दिसायची आणि तसे शब्द त्यात असायचे. आणि ह्या जे तीन ॲक्टर्स याच्यामध्ये आहेत, तीन दिग्गज कलावंत जे आहेत, त्यांच्या विविध रंगी भूमिका. आणि मला असं वाटतं की एक गमतीशीर गोष्ट मला जाणवली, ती म्हणजे डॉक्टर गिरीश ओक हे कदाचित काही जणांना मतकरीच वाटू शकते, म्हणजे त्यातला जो लेखक आहे तो इथे आपल्यासमोर उभा आहे असं वाटू शकेल. तर ती एक गमतीशीर गोष्ट आहे.
हे नाटक म्हणजे रत्नाकर मतकरी यांच्या गूढ साहित्याचे रंगमंचावरती केलेले अत्यंत यशस्वी पुनर्जीवन आहे. जुन्या वाचकांसाठी ही आठवणींची उजळणी आहे, तर नव्या पिढीसाठी मतकरींच्या प्रभावशाली साहित्याशी होणारी अनोखी ओळख.
मी रत्नाकर मतकरींचं नाव फक्त आईबाबांकडनं ऐकलेलं, कधीही त्यांचं कथा वाचली नव्हती. पण हा आज शुभारंभ होता, त्यामुळे माझ्या 10 महिन्याच्या छोट्या छोटूला सोडून आज मी एकटी बघायला आले आणि एकदम फॅब्युलस प्ले होता. मला गूढकथा खूप आवडतात आणि हे प्रत्यक्ष मला पाहायला मिळालं, हे माझं नशीब आहे. Thank you.
भयकथा मला खूपच आवडतात आणि त्याच्यामुळे हा प्रयोग मला खूप आवडला. माझ्या ॲक्च्युली मला यायला जमणार नव्हतं, पण काहीतरी माझं काम कॅन्सल झाल्यामुळे येणं झालं. तर माझी आई येणार होती आणि तिची मैत्रीण, तर त्यांना दोघींना मी नक्की सांगणार आहे की परत येऊन बघा म्हणून. <laughs>
बित्तंबातमीसाठी संपदा राणे सावंत, मुंबई.